तुळजापुरातल्या जी भैयाला मानणाऱ्या माता भगिनी प्रत्येक जण आपल्या कुटुंबासह ही महाराली झालेली आहे तुम्ही पहा गर्दी प्रचंड तुम्ही भरलेला आहे काय सांगा विरोधकांनी नाराज नारा विकास केला नाही असं बोललं जातं काय सांग काय विकास राहिला तुम्ही मला सांगा जनता म्हणाल ती विकास आहे विठुबाई या पाच हजार निवडून राहिले विरोधकांचा आम्हाला काय विचारू नका तुम्ही माझा शब्द करा हेडलाईन करा तीन तारखेला निवडून आलेले आहेत जनता आम्हाला घरात नाही आम्ही प्रचाराला परवापणाला बैठक देताना बनलं की आम्ही जनते प्रचाराला प्रचाराला नाही विजयाचा सत्काराला जनता आम्हाला बोलवून गेली आहे मी ब्रुफ्सहित तुम्हाला सगळं दाखव आपले कसं आहे तुम्हाला काय नेमका काय या जनतेच्या सर्व तुझा जी पिढुबाईवर प्रेम करणारे आहेत ही बघून मन पहरून गेलं असंच पिढूबा याच्या पाठीशी दोन तारखेला सर्वांनी विषय विजयी करावे हीच तुळजापूरच्या कर जनतेकडे मागणी आहे जे जनसमोर ओळख आलेला आहे ही पिठुबाईवर प्रेम करणारी तुळजापुरातली मायबाप जनता आहे या रॅलीतन विरोधकांना उत्तर मिळालं असेल की यावर किती लोक प्रेम करतात आणि या रॅलीतन पिठुबायाचा विजय हा निश्चित झालेला आहे विजयाचा गुलाल आम्ही आजच लावून फिरणार आहे त्याच्यामुळे विरोधकांचं काम आहे नावं ठेवणं आणि जनतेला माहिती आहे आणि जनता पिठुबाईवर प्रेम किती करते है किती दरी दिका लिए। प्रत्टे है। या रॅलीच्या समव्यातनं तुम्हाला कळेल कितीतरी टीका केली तुळजापूर शहरातल्या प्रत्येक घरात प्रत्येक माणसाच्या प्रत्येक माता भगिनीच्या प्रत्येक युवा पिढीच्या हृदयात पिटुबाह्याचं एक स्थान आहे आणि ते स्थान तुम्हाला येणाऱ्या तीन तारखेच्या निकालामध्ये दिसणार आहे भरभरून मतांनी पिटुबाह्या विजयी होणार आहे आणि पिटूबाईच्या पाठी पण आहे आहे पण उद्या जय शिवाजी माझी सर्व तुळजापूर नगरकीच्या जनतेने एकच विनंती आहे की भरभरून आपल्या येणाऱ्या दोन तारखेला आपल्या माता माऊलींनी विटूबायाला मतदान करून आपल्या पिटूबायाला पिटूबाया तर असं तर निवडूनच आलेले आहेत पाच हजार मतांनी निवडूनच आलेले आहेत पण तुमच्या एका मदतीची भैयाला गरज आहे भयानं अतिशय सगळ्यांच्या घरोघरी जाऊन काम केलेलं आहे प्रत्येक गणनी प्रत्येक वार्डात जाऊन काम केलेलं आहे पण तरीही तुमचं काही कारण असेल किंवा काही काम असेल मैया शंभर टक्के पणे करेल फक्त भैयाला एकदा खुर्चीवर बसवा तुम्ही हीच माझ्या मौलीपाशी विनंती आहे